मुंबई दादर येथील विद्यामंदिर मंडळाची कर्जत तालुक्यातील नेरळ ममदापूर आणि मुंबईमधील दादर येथे शाळा आहे. हजारोमध्ये विद्यार्थी शिकत असलेल्या माहीम विद्या मंदिर मंडळाच्या रायगड जिल्ह्यातील नेरळ आणि मुंबई महानगरात दादर येथे शाळा आहेत, तसेच महाविद्यालय आहेत. यातील नेरळमध्ये पाच वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेल्या प्राथमिक विभागाच्या शाळेस विद्यामंदिर मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र शंकर फडकर यांचे नाव देण्याचा प्रयत्न कार्यकारिणीकडून सुरू आहे. नेरळ येथे नेरळ विद्यामंदिर ही ऐंशी वर्ष जुनी शाळा असून तेथे एकोणीसशे नव्वदच्या दशकात कनिष्ठ महाविद्यालय सुरू झाले. ते कनिष्ठ महाविद्यालय देखील नेरळ विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय या नावाने ओळखले जाते. मात्र याच शाळेत वरिष्ठ महाविद्यालय सुरू झाले आणि त्यानंतर त्यावेळी विद्यामंदिर मंडळात कार्यकारिणीमध्ये पदाधिकारी असलेले वास्तुविशारद जयंत टिपणीस यांनी संस्थेला एकवीस लाखाची देणगी दिली. त्यानंतर वरिष्ठ महाविद्यालयाला मातोश्री सुमती चिंतामणी टिपणीस महाविद्यालय असे नाव देण्यात आले. याच संस्थेने नेरळ येथे प्राथमिक वर्ग सुरू केले. शिशु ते चौथीपर्यंत सुरू केलेल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेस विद्यामंदिर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र शंकर फडकर यांचे नाव देण्याचा घाट कार्यकारिणीने घातला आहे. नेरळ येथे ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत उभी राहिलेली शाळा आणि त्या शाळेस तेथील ममदापूर गावचे नाव देखील पन्नास वर्षात देण्यात आले नाही. त्याचवेळी तेथे शाळा व्हावी आणि नेरळ गावचे शैक्षणिक स्तर उंचवावा यासाठी नेरळ गावातील शांताबाई नाडकर्णी यांनी पावणे तीन एकर जमीन शाळेसाठी दिली. आज त्या जमिनीचा बाजारभाव किमान पंधरा ते वीस कोटी एवढा आहे. त्या शांताबाई नाडकर्णी यांचे नाव आजपर्यंत संस्थेने कुठेही दिलेले नाही. केवळ नाडकर्णी आजी यांच्या नावाने वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्याच्या पुढे संस्थेची मजल गेली नाही. मात्र शाळेच्या प्राथमिक वर्गाच्या शाळेला ॲडव्होकेट सतीशचंद्र शंकर फडकर यांचे नाव देण्याचा घाट संस्थेने घातला असून संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा चौदा सप्टेंबर रोजी मुंबई दादर येथे होणार आहे. त्या वार्षिक सभेच्या विषय पत्रिकेत सभेपुढील कामकाजाचा विषय क्रमांक पाचवर नेरळ विद्यामंदिर प्राथमिक शाळा नेरळ या शाळेस ॲडव्होकेट सतीशचंद्र फडकर यांचे नाव देण्याचा विषय ठेवण्यात आला आहे. या विषयाला संस्थेच्या कार्यकारिणीने मंजुरी दिली आहे असे देखील नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या नेरळ विद्यामंदिर संस्थेने संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट फडकर यांचे नाव प्राथमिक शाळेला देण्यास माजी विद्यार्थी संघटना यांनी विरोध केला आहे. या संस्थेचे कार्याध्यक्ष सूर्यकांत जाधव यांनी माजी विद्यार्थी यांच्या माध्यमातून हा विरोध केला आहे. तसेच अन्य कोणत्याही विद्यालय किंवा प्राथमिक विभागांना कोणाचेही वैयक्तिक नाव देण्यात येऊ नये अशी मागणी केली आहे. ही मागणी विद्यामंदिर मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत त्या नावाला विरोध करताना मांडली जाईल असे जाधव यांनी स्पष्ट केलं आहे. तर विद्यामंदिर मंडळाने नेरळ येथे प्राथमिक वर्ग सुरू करताना शासनाच्या शिक्षण विभागाकडून ज्या नावावर परवानगी मिळवली आहे ते नाव नेरळ विद्यामंदिर नेरळ तसेच प्राथमिक शाळा नेरळ असे आहे आणि तेच नाव कायम ठेवले पाहिजे अशी माजी विद्यार्थी संघटनेची मागणी आहे. महेश भगत, Vrutt Marathi, नेरळ.
Like, comment, share and subscribe.